महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येतो. केवळ महाडीबीटीच नव्हे तर यापुढे शासनाचा कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी FarmerID अर्थात शेतकरी ओळखपत्र असणे अनिवार्य आले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी त्यांचे FarmerID अर्थात शेतकरी ओळखपत्रासाठी CSC किंवा महा ऑनलाईन सेंटरवर ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहेत. परंतु जेव्हा महाडीबीटी पोर्टल असेल किंवा पोकरा योजनेचे पोर्टल असेल, या ठिकाणी अर्ज करताना अनेक शेतकरी बांधवांजवळ FarmerID नसतो. अशावेळी अर्ज करताना अडचण निर्माण होते. या पद्धतीने शोधा FarmerID. शेतकरी ओळखपत्र अर्थात FarmerID अगदी सोप्या पद्धतीने शोधता येतो. त्यासाठी खालील पद्धतीचा अवलंब करा. महाडीबीटी शेतकरी वेबसाईटवर जा. वैयक्तिक शेतकरी हा पर्याय निवडा. शेतकरीID प्रविष्ट करा. असा चौकोन दिसेल. चौकोनाखाली तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा अशी लाल रंगाची लिंक दिसेल. त्या लिंकवर क्लिक करा. नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर OTP येईल, तो दिलेल्या चौकटीत टाका. OTP तपासा या बटनावर क्लिक करताच एका नवीन विंडोमध्ये FarmerID दिसेल, तो सेव्ह करून घ्या. वरील पद्धतीचा अवलंब करून तुम्ही महाडीबीटी वेबसाईटवरच शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेऊ शकता. सविस्तर माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. वरील सांगितल्याप्रमाणे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना FarmerID आवश्यक असणार आहे. हा फार्मर IDसाठी तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर लगेच करून घ्या. FarmerID शेतकरी स्वतः काढू शकतात, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो.